नमस्कार मित्रांनो, आज बाप्पाचं विसर्जन आहे. आमच्याच गावातील काही विसर्जनासाठी बाप्पा निघाले आहेत, त्यांची एक झलक पाहूया. एक नंबर. मला पण गुलाल लावलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच बघितलं की ढोल ताशाच्या गजरात बाप्पाला पण निरोप देत आहेत की आपलं पण आता बाप्पा थोड्याच वेळात निघणार आहे, म्हणजे 5 एक वाजता. तत्पूर्वी आपण बाप्पाची आरती करायची आहे. आरती केल्यानंतर विसर्जनाची तयारी करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि कोणी हो नेतानी कोणी अवतार पांडुरंग ले ज्ञानी हो ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. हा कैवल्य तेजा कैवल्य साधू संत मनुवेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा.
ताट करी उभ्या गोपिका नारी हो गोपिका नारी नारद तुंबर हो साम गायन करी हो गायन करी आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा वती साधू संत मनु वेदला माझा ओ वेदला माझा.
विश्व
ब्रह्माची केले ओ ब्रह्माची केले जनार्दनी पायी मस्तक ठेविले ओ मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेवती साधू संत मनु वेदला माझा ओ वेदला माझा आरती ज्ञान राजा.
राम
तुला कसा विसरू गजानना तू माय मिले करू तुला कसा विसरू.
कोरा
कागद निळी शाई कोरा कागद निळी शाई उठवून रंग भरू तुला कसा विसरू गजानना तू माय मिले करू तुला कसा विसरू.
आकाशामध्ये पक्षी
आले
सारे भाविक आनंद झाले. 17, 18, 19, 20 बाप्पाचा सुनेत दुर्वा 17, 18,
21. 19, 20
बाप्पाच्या बाप्पा आले रे आले
सारे भाविक आनंदी झाले.
25, 50,
75, 100
बाप्पाचा आमचा
पहिला नंबर. 25, 50, 75, 100
देववाडीचा नंबर.
पहिला
बाप्पा आले रे
आले सारे
भाविक आनंद झाले.
बाप्पा आले रे आले. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया.
रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे. जन्मोजन्मी हेच मागणे घडो तुझी सेवा, जन्मोजन्मी हेच मागणे घडो तुझी सेवा. आले विघ्न दूर करावे गजानन राया. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. गजानना बा गजवदना, गजानना बा गजवदना, पार्वतीच्या नंदना मोरया, गजानना बा गजवदना. गोड गोड नाव तुझे, गजानन गोड नाव तुझे, गजानना बाकारी तुझ विन शंभो मज कोण तारी.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लाडू मोदक
मोरया! लवकर या. घेऊन या.
उंदीर मामा की
जय.
हो बा, उंदीर मामा जरा पण नाही ऐकत. काय कंटाळायला बाबा?
कैचो उंदीर मामा यो. ए उंदीर मामा, इकडे. उंदीर मामा, आरती घ्या.
आता वर सगळा काळा ना चांगली आयच्या दुरान होता.
हा हा, धूर होता ना जास्त.
हा.
तर अशा प्रकारे मित्रांनो, बाप्पाची आरती झालेली आहे.
हे घे रे गुंडे घे.
आधी ती काय गेली द्या जरा.
बाप्पा.
घालूया गारांना.
नाही काय का बाद झाला, एवढा पण नको. आणि त्या एक पुडा पडलेला आहे ना हिरवा, त्या अगरबत्तीने, नाही तर ती खोक्यात.
कापूस घे.
छोटू, बाप्पा चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
गावाला चाललं.
छोटूच्या हातातली राखी कापून घेते.
हे माझ्या पण का.
बोलायला पाहिजे.
मोरया. तोंड ऐसे नाही, इथं फोडूया.
गणपती बाप्पा.
फोडू.
तिथं फोडा ना ठेवल्यावर.
येऊ दे लवकर.
तेवढी उचलायची बरं जा. होय, हात घाल.
डोकीवरच घेतो.
खाली हात घाल.
डोक्यावर टावेल.
हे समय आणि चल लवकर.
समय.
स्टॉप कुठं तरी. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी रिकामे झाले घर, रिकामा झाला मखर, निघाला माझा बाप्पा पुढच्या वर्षी येण्यासाठी.
लवकर. वर जावा.
हा.
गायटनचं कुठे आलं?
तो काय गेलो?
ए निलानी बोलतो.
सांभाळ बाबा.
बाप्पाच्या पाया.
टावेल आणला.
देवाच्या पाया पड.
बाबा. बाबा.
नको आहे.
सांभाळ करे माझ्या.
माचीस घे जा.
डोकं चांगला खणखणी जरा.
बोलत माझो बाबा.
बोलता करा. पुढल्या वर्षीपर्यंत बोलताय, तुमच्या आरती यायला पाहिजे त्याला सगळी. हा.
निघाले बाप्पा आपल्या घराला पुढच्या वर्षी येण्यासाठी.
नाही, मागे ठेवायचं
माग माग.
मागं असतं. आपल्या घराने बघू का?
चला.
बघू.
तर मित्रांनो, तुम्ही आत्ताच बघितलं की बाप्पाची आरती झाली आहे आणि बाप्पाला निरोप देण्यासाठी आम्ही बाहेर त्यांना आणलं आहे. तर हा व्हिडिओ इथं स्टॉप करतो आणि याचा पुढचा पार्ट अजून बाकी आहे. म्हणजे घरापासून ते विसर्जन पर्यंत बाप्पा मिरवणुकीमध्ये कसा निघाला आहे, म्हणजे मिरवणूक बाप्पाची, आणि बाप्पाला आपण निरोप देतो आहे. तर व्हिडिओ पाहत राहा. ह्याच्या पुढचा व्हिडिओ आपण विसर्जनाचा बनवूया, कारण जास्त मोठा व्हिडिओ होतो आहे, ब्लॉग होतो आपला. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.